मित्रांनो, टेलिव्हिजन विश्वातील सर्वात लोकप्रिय परंतु तेवढाच वादग्रस्त असलेला शो म्हणजे बिग बॉस. बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या पाचव्या पर्वाचं सूत्रसंचालन महेश मांजरेकरांऐवजी प्रसिद्ध मराठी अभिनेता रितेश देशमुख करताना दिसणार आहेत. येत्या अठ्ठावीस जुलैला या नव्या पर्वाचं ग्रँड प्रीमियर पार पडणार आहे. अशातच आता प्रेक्षकांना उत्सुकता लागली की या नव्या पर्वामध्ये कोणकोणते कलाकार झळकतील. सध्या सोशल मीडियावर विविध नावांची चर्चा रंगली आहे. अशातच आता बिग बॉसच्या संभाव्य सदस्य यादीमध्ये आणखी एका अभिनेत्याचं नाव जोडलं गेलं आहे. स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका टिपक्यांची रांगोळी या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणारा अभिनेता चेतन वडनेरे हा बिग बॉस मराठी सीझन पाचमध्ये झळकणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. तर टिपक्यांची रांगोळी या मालिकेने निरोप घेतल्यानंतर चेतन वडनेरे कुठल्याही नव्या मालिकेमध्ये दिसला नाही. त्यामुळे तो बिग बॉसच्या घरात जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर चेतन वडनेरे याच्या बाबतीत असंही सांगितलं जातं की तो झी मराठीवर येणाऱ्या नवीन मालिकेत झळकणार आहे. आता बघूया चेतन वडनेरे हा बिग बॉसच्या घरात जाईल का? जर बिग बॉसच्या घरात चेतन गेला तर चेतनला बिग बॉसच्या घरात पाहायला तुम्हाला आवडेल का, हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट आणि रिव्ह्यूसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.